Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कार्तिकी एकादशीच्या शुभमुहूर्तावर आज पंढरपूर नगरीत भक्तिभावाचा माहोल पाहायला मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची महापूजा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली. पंढरपूर विठोबा मंदिरात आज पहाटेपासूनच भक्तांचा महापूर उसळला होता. वारकरी संप्रदायातील संत महंत, दिंडी सोहळे आणि भजन कीर्तनांच्या सुरांनी संपूर्ण पंढरपूर नगरी विठ्ठलमय झाली होती. पहाटेच्या शुभमुहूर्तावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी भगवान विठ्ठल रुक्मिणी मातेची पारंपरिक पद्धतीनं महापूजा केली. पूजा संपल्यानंतर त्यांनी श्री विठोबाचं दर्शन घेऊन राज्यातील जनतेच्या सुखशांती आणि समृद्धीची प्रार्थना केली.
सर्वप्रथम मी आजच्या कार्तिकी एकादशी निमित्त सर्व लाखो पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि पंढरीच्या पावन भूमीला, महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत घालतो. खरं म्हणजे इथं आल्यानंतर मगाशी मी औशीकर महाराज कुठे आहेत येताना बोलत होतो, इथं आल्यानंतर एक वेगळं व्हायब्रेशन आहे, एक वेगळी ऊर्जा आहे. आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की इथून हलू नये अशी एक इथं एक संपूर्ण भारत म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळी हा परिसर पूर्ण, हाच काय पूर्ण पंढरपूरमध्ये जिकडे जावं तिकडं पांडुरंगाचं नामस्मरण जयघोष सुरू असतो. भगरे गुरुजी इकडे आहेत आणि सगळीच मंडळी आहेत, संभाजीराव आणि सगळी आपली सगळी संस्थेची सर्व मंडळी आहेत.
यावेळी मंदिर समितीचे विश्वस्त, वारकरी कुटुंबे, संत महंत आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषात वातावरण भारावलं होतं. प्रशासनाकडून सुरक्षेची कडक व्यवस्था करण्यात आली होती, तर भाविकांसाठी दर्शन तसंच प्रसाद वाटपाची उत्तम सोय करण्यात आली होती. भक्तिभाव, श्रद्धा आणि विठ्ठल नामात रंगलेल्या पंढरपूर नगरीत कार्तिकी एकादशीचा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.